नीलमनगर येथील श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
नीलमनगर भागातील श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त वार्षिक सर्वसाधारण बैठकीचं शिवशरण मठ इथं आयोजन करण्यात आलं होतं. शिवशरण मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नूतन उत्सव अध्यक्ष तसंच पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून शिवकुमार पायाणी, उपाध्यक्ष रविकांत दोडमणी, सचिव राहुल हरनूर, खजिनदार सिद्धाराम धनशेट्टी, मिरवणूक प्रमुख म्हणून बसवराज कल्लूर, मल्लीनाथ माशाळे तर कार्याध्यक्ष म्हणून सिद्धाराम तडकल यांची निवड करण्यात आली. निवड करण्यात आलेल्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार षटस्थल ब्रह्म अभिनव रेवणसिद्ध पटदेवरू गुरु हिरेमठ मैंदर्गी यांच्या हस्ते करण्यात आला. या बैठकीस समाजाचे ज्येष्ठ संचालक गुंडप्पा मामा अरळीकट्टी, शंकर दोडमनी, भीमा नागठाण, बसवराज गंजी, शिवलिंगप्पा जेऊर, अशोक हरनूर, बसवराज हरनूर, महादेव गुडेत, शिवकुमार माशाळ, गुरु गुंडत, सिद्धाराम बंटनूर, शिवशरण कल्लूर, सुनील अरळीकट्टे तसंच युवा कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.